नमस्कार, मी नेहा. Deshonnati news बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घ्या आतापर्यंतच्या ठळक घडामोडी. कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्याची घोषणा केल्यानंतर दोन दिवसात लगेच परत एकतीस मार्चपर्यंत कांद्यावरील निर्यात बंदी कायम राहणार असल्याची माहिती ग्राहक संरक्षण मंत्रालयाने दिल्याने शेतकऱ्यांमध्ये परत एकदा नाराजीचा सूट उमटताना दिसत आहे. केंद्र शासनाने संपूर्णपणे कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी व कांद्याला भाव द्यावा अशी मागणी कांदा उत्पादक शेतकरी करताना दिसत आहे. भाजपाच्या विरोधात जो कोणी लढत असेल त्यांच्या बाबतीत आमची सहकार्याची भूमिका असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी दिली. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटनेकडून आज राज्यव्यापी आंदोलन करण्यात येत आहे. कंत्राटी कामगारांना कायम कर्मचाऱ्यांप्रमाणे तीन टक्के पगारवाढ देण्यात यावी व कंत्राटी कामगारांना शाश्वत रोजगारांची हमी देण्यात यावी अशा विविध मागण्यांसह Nagpur येथे मुख्य अभियंता परिमंडळ कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरालगत असणाऱ्या मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन परिसरात पोलीस आणि मनपा अतिक्रमण पथक कारवाईसाठी दाखल झाले होते. या परिसरातील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली, मात्र काही वेळाने स्थानिक नागरिकांनी पोलिसांवर दगडफेक सुरू केली. या दगडफेकीमध्ये तेथील काही नागरिक तसेच पोलीस कर्मचारी जखमी झाले आहे. शासनाने कापसाला हमीभाव ठरवला आहे, मात्र हा भाव देखील कमी असल्यामुळे शेती करणे हे आता शेतकऱ्यांना परवडणार नसल्याची स्थिती निर्माण झाली आहे. कापसाचे बी, खत, पेरणी, मजुरी, डिझेलचे भाव या सर्वात सातत्याने वाढ होत आहे. आजही अनेक शेतकऱ्यांनी भाव वाढवण्याच्या अपेक्षेत का आपला कापूस घरात साठवून ठेवला होता. मात्र आता भाव वाढण्याची शक्यता कमीच असल्यामुळे शेतकरी आपला कापूस विक्रीसाठी बाहेर काढत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेत अटी शर्तीनुसार तीन लाख मॅट्रिक टन कांदा निर्यात केला जाणार असल्याचे जाहीर केल्यानंतर लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीसह राज्यातील सर्वच बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या बाजारभावात चारशे ते सहाशे रुपयाची तेजी पाहायला मिळाली. मात्र केंद्र सरकारच्या वाणिज्य विभागाने एकतीस मार्चपर्यंत कांद्याची निर्याती बंदी कायम असल्याचा खुलासा केल्यानंतर आज मंगळवारच्या तुलनेत बुधवारी लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रति क्विंटल मागे चारशे रुपयाची घसरण झाल्याचे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना उसळली आहे. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
mumbai, Nagpur,
Pune, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.